गरमागरम आणि तेवढीच झणझणीत असलेली मटकीची रस्सा भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत. याआधी पण आपण मटकीची उसळची रेसिपी बघितलेली होती. आज आपण मटकीची झणझणीत अशी रस्सा भाजी करणार आहोत. आजच्या या भाजीसाठी लागणारा मसाला आपण जरा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. रेसिपी खूप छान आहे, मला खात्री आहे की आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे घरीच मोड आणून घेतलेली मटकी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर आपल्याला वाटण्यासाठी काय लागतं ते बघूया. थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे, मोठं काप करून घेतलेला आहे, थोडासा आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला हे सगळे मसाले एक एक करून भाजून घ्यायचे आहेत. तेल छान गरम झालेलं आहे. सर्वात आधी आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि सुकं खोबरं हे मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं थोडंसं सोनेरी होत आलं की त्यामध्ये आपल्याला लसूण, आल्याचे तुकडे आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून परत थोडा वेळ आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपले मसाले छान भाजून झालेले आहे. ते आता आपण गार करून घेण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे हे वाटण पण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला रस्सा भाजी करण्यासाठी तेल टाकायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. इथे मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. सर्वात आधी त्यामध्ये टाकायचं आहे एक तमालपत्र. नंतर मी इथे एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, तो टाकून घ्यायचा आहे. कांदा पण छान परतून घ्यायचा आहे सोनेरी होतपर्यंत. कांदा छान झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण मऊ होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. त्यामध्ये बारीक वाटून घेतलेला आपल्याला वाटण टाकायचं आहे.
वाटण पण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. जेवढं हे आपण वाटण छान परतून घेऊ तेवढं भाजीला चव पण छान येतं आणि रंग पण छान येतो. त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं लाल तिखट, थोडीशी हळद, हे सगळं टाकून झालं की परत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचे आहे. त्यानंतर जे वाटणाचं पाणी होतं ते टाकून घ्यायचं आहे. परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता की या मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. मग टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. परत आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आता झाकण झाकून मंद गॅसवरती 1 ते 2 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्यांना मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला मोड आलेली मटकी टाकून घ्यायची आहे आणि मटकी छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मटकी छान मिक्स करून झालेलं आहे. त्यामध्ये जरा पाणी टाकायचं आहे आणि परत मिक्स करून घेऊ आणि त्याच्यावरती आता झाकण झाकून आपल्याला 5 ते 7 मिनिट मंद गॅसवरती एक वाफ काढून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिट झालेले आहे. झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मस्त मसाल्यामध्येच मटकी आपली वाफेनीच होत आलेली आहे. बऱ्यापैकी ही मटकी शिजलेली आहे. आता आपल्याला त्याला रस्सा करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. साधारणपणे मी इथे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकलेलं आहे. परत याच्यावरती झाकण झाकून आपल्याला 4 ते 5 मिनिट मंद गॅसवरती होऊ द्यायचं आहे. इथे 4 ते 5 मिनिट झालेले आहे. झाकण उघडून बघूया. मस्त असं झणझणीत रस्सा झालेला आहे. मटकी पण छान शिजलेली आहे. आता त्यामध्ये टाकायचा आहे अर्धा चमचा काळा मसाला. छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कलर पण सुरेख आलेला आहे आणि मस्त अशी तर्रीदार पण झालेली आहे. अशा पद्धतीने आज आपण मटकीची रस्सा भाजी केलेली आहे. आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि झणझणीत रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.